बातमी आहे भव्य मोर्चाची. साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक संरक्षणासाठीची. साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ प्रस्तावित महा मेट्रो स्टेशनच्या विरोधात आणि इतर विविध मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 6 जून रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात अनेक समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता आणि शासनाच्या निर्णयाचा कडाडून विरोध करण्यात आला. समाजाच्या न्याय हक्कांसाठी आणि सांस्कृतिक वारसाच्या संरक्षणासाठी हा मोर्चा महत्त्वपूर्ण ठरला. या मागण्याचे तहसीलदार यांना निवेदन देऊन मोर्चा संपन्न झाला.
हे बघा, पहिल्यांदा मी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगू इच्छितो. अण्णाभाऊंचा पहिला पुतळा ज्या ठिकाणी होता तिथून स्थलांतरित पलीकडच्या बाजूला करत असताना महानगरपालिकेनं मला 21 गुंठ्याचं आश्वासन दिलं होतं. 21 गुंठ्याचं आश्वासन दिल्यानंतर तुम्हाला सांगतो 8 गुंठ्यावर आली, 8 गुंठ्यावरून 4.5 गुंठ्यावर आली आणि 4.5 गुंठ्यावरून फक्त 2.5 गुंठ्यामध्ये अण्णाभाऊंचं ते पुतळा आणि ते गार्डन करण्यात आलं. म्हणजे किती मोठी फसवणूक हे समाजाची समजून घ्या. आणि आज रोजी अण्णाभाऊंचं हे जे स्मारक आहे, हे स्मारक खऱ्या अर्थानं दाबून टाकण्याचं, पुसून टाकण्याचं षडयंत्र इथल्या व्यवस्थेनं सुरू केलेलं आहे. परंतु या व्यवस्थेला आम्ही सडेतोडपणे आज आम्ही काही अंशी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. परंतु भविष्यकाळामध्ये Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त असो, इथले पदाधिकारी असो, इथले नगरसेवक असो, इथला आमदार असो ना तिथला खासदार असो, त्यांना आम्ही पळता भुई थोडी करू. कसं आहे, माणसं जोपर्यंत शांत असतात तोपर्यंत शांत असतात. एकदा ना माणसं बिघडली नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, अण्णाभाऊंच्या विचारानं, छत्रपती शिवाजीराजांच्या, शाहूराजांच्या, महात्मा फुलेंच्या विचारानं प्रेरित झालेली ही जी जमात आहे, ही जमात अन्याय कधीही सहन करत नसते. फक्त आज आम्ही त्यांना इशारा दिला आहे की मेट्रो तुम्ही पुढे घ्या, जर नाही घेतलं तर मेट्रोचं कायमस्वरूपी काम बंद पाडू. दुसरा मुद्दा, या ठिकाणी जे आमचं 4 एकर 17 गुंठेची जागा दिलेली आहे त्यामध्ये अतिशय षडयंत्रपूर्वक शांत डोक्यानं काम दाखवलं त्यांनी. ही जागा अण्णाभाऊ साठेंच्या सांस्कृतिक भावनासाठी 4 एकर 17 गुंठे जागा ही प्राधिकरणाकडून महानगरपालिकेने घेतलेली जागा आहे.
आमची गेली 20-25 वर्षाची मागणी आहे, ती कुठंतरी पूर्ण झाली आणि पूर्ण झाल्यानंतर इथल्या व्यवस्थेनं, इथल्या जातीवादी काही मंडळींनी अण्णाभाऊंचं नाव त्यांना खुपतं, कारण या ठिकाणी मनुवादी वृत्तीची लोकं आजूबाजूला सगळे राहत आहेत, त्यामुळे त्यांना अण्णाभाऊंचं स्मारक हे खुपत आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, ज्यांनी ज्यांनी जागा बळकवली, ज्यांनी ज्यांनी खोटे ठराव केलेत ते ठराव निष्कासित करावे ही आयुक्तांना आमची मागणी आहे. आम्ही विनंतीपूर्वक मागणी करतो, जर हे ठराव निष्कासित नाही झाले तर आम्हाला महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कार्यालयात घुसून आम्हाला ते करावं जे काम करायचं आहे ते आम्ही करू, एवढं आजच्या या प्रसंगी सांगू इच्छितो.